शिक्षकांचा आवाज पुन्हा एकदा गगनात गर्जला. जून तीस आझाद मैदानावर आंदोलनाला मिळाली जबरदस्त राजकीय साथ. मुंबई प्रतिनिधी, Lokseva News चोवीस तास. पाच जूनपासून सुरू असलेल्या शिक्षक समन्वय संघाच्या धरणे आंदोलनाला आज जून तीस रोजी मोठा राजकीय पाठिंबा मिळाला. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आझाद मैदानावर शिवसेना प्रमुख माननीय उद्धव ठाकरे, युवा नेते आदित्य ठाकरे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार सुप्रिया सुळे, आमदार जयंत पाटील, आमदार रोहित पवार, आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार प्रवीण स्वामी यांनी भेट देऊन आंदोलनकर्त्या शिक्षकांचे ऐकून घेतले. शिक्षकांनी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याची मागणी पुन्हा एकदा ठणकावून मांडली. यावर उद्धव ठाकरे यांनी आश्वासन दिले की उद्या किंवा परवा शिक्षकांचे शिष्टमंडळ विधान भवनात बोलवले जाईल आणि सविस्तर चर्चा होईल. या चर्चेची जबाबदारी अंबादास दानवे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. सर्व विरोधी पक्षनेत्यांनी या मागणीला आपला पाठिंबा दर्शविला आणि अधिवेशनात हा मुद्दा जोरदारपणे मांडण्याचा निर्धार केला. आंदोलनात सहभागी झालेल्या शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सांगितले की, मी शेवटपर्यंत प्रयत्न करत राहीन. तसेच सर्व शिक्षक आमदार दोन दिवसांत एकत्र येऊन पुढील रणनीती ठरवणार असल्याचेही त्यांनी सांगितले. शिक्षकांसाठी महत्त्वाचे आवाहन. राज्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी कोणतेही कारण न देता आझाद मैदान गाठावे. शासन फक्त संख्येची भाषा समजते, तुमची उपस्थितीच न्याय मिळवून देईल. शासनाच्या भूलथापांना बळी पडू नका. काम झाले आहे, लवकरच मार्ग निघेल अशा अफवांपासून सावध राहा. सहजासहजी वाढीव टप्प्याची तरतूद होणार नाही, ती संघर्षातूनच मिळणार आहे. एकमुखी मागणी. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय त्वरित अंमलात आणावा आणि आर्थिक तरतूद करावी. खंडराव जगदाळे, शिक्षक समन्वयक, आझाद मैदान. अधिक अपडेटसाठी व सत्य व निष्पक्ष बातम्यांसाठी पाहत रहा Lokseva News चोवीस तास.
आहे. तुम्ही दोघं जण तुमचं दिग्दर्शन पुन्हा घ्या आणि उद्या यांना विधान भवनात बोलवा. आपण तसं कैलास ज्योतीचा परत हा आवाज होतो आणि
सर, शरद पवार साहेबांनी पण आश्वासन दिलं होतं, त्यांनी बोलवलेलं आहे.
ऐका, आता आम्ही लढायचं काम करू तुमच्यासाठी, बरोबर आहे. जसं मी आता त्यांना सांगितलं की आता माझ्या आता तुमच्या निवेदनाखेरीज दुसरं काहीच नाहीये, कारण मी निर्णय घेऊ शकत नाही, मला तेवढी तुम्ही ताकदच दिली नाही.
तुमच्या पाठीमागे आहे सर.
आहे, आपण सोबत आहोत. तर उद्या तुम्ही तुम्हाला उद्या किंवा परवा जास्तीत जास्त बोलून घेतो. अमरजी, तुम्ही जरा कोऑर्डिनेट करा, मी पण असणार तिकडे आणि आपण हा धन्यवाद.
प्रेस.